कर्म परतून परत येतं. कथा फार पूर्वीच्या काळची आहे. एका आश्रमामध्ये एक गुरु राहत होते. त्या गुरूंकडे बरेचसे शिष्य होते. गुरूंचे वय जवळजवळ शंभर वर्षांचे होते. ते गुरु जेव्हा समाधीला बसत तेव्हा कधी कधी त्यांची समाधी ही दोन दोन दिवसांपर्यंत चालत असे. त्यामुळे त्यांना अंतर्ज्ञान प्राप्त झालेले होते. त्यांना भविष्यात पुढे काय होणार आहे या गोष्टीचा अंदाज अगोदरच लागत असे. ते असेच एकदा ध्यानस्थ बसलेले असताना त्यांनी असे पाहिले की त्यांचा एक आवडता शिष्य पुढच्या आठ दिवसांमध्ये मृत्यू पावणार आहे. ते पाहून त्यांची ध्यानस्थपणा भंग झाला. त्यांना त्या गोष्टीचे फार वाईट वाटले, कारण तो शिष्य फारच गुणी होता. शिक्षणात व सर्व कामांमध्ये तो अगदीच तरबेज होता. त्यामुळे त्या गोष्टीचं त्यांना खूप वाईट वाटलं. त्यामुळे त्यांनी थोड्याच वेळानंतर त्या शिष्याला आपल्याजवळ बोलावलं आणि त्याला सांगितलं की पुढच्या आठ दिवस तू तुझ्या घरच्यांना भेटून ये. ते ऐकून त्या शिष्याला खूप आनंद झाला. त्याने गुरूंना सांगितलं, मी गेल्या कित्येक दिवसांपासून हाच विचार करत होतो की मला माझ्या घरच्यांना भेटायला जायचे आहे. तुम्ही मला ही परवानगी दिली त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो. मग गुरूंनी त्याला सांगितले, तू आठ दिवस तुझ्या घरी राहशील, पण आठव्या दिवसाच्या सूर्योदयाच्या वेळी तू आश्रमामध्ये पोचायचे आहे. तो अतिशय आनंदित झाला. थोड्या वेळामध्ये त्याने आपले थोडेसे सामान घेऊन आश्रमातून बाहेर पडला. गावाकडे जाण्यासाठी त्याला एका डोंगरावरून खाली उतरून एक नदी पार करायची होती. तो जेव्हा नदीजवळ पोचला तेव्हा पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नदीला पाणी थोडे जास्त आले होते. तेव्हा अचानक त्याचे लक्ष बाजूला असलेल्या मुंग्यांच्या वारुळाकडे गेले. त्याने पाहिले की लाखो मुंग्या अन्न गोळा करून आणत आहेत आणि ते वारुळामध्ये ठेवून जात आहे. वारुळामध्ये मुंग्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे मुंग्यांचा एकमेकांना धक्का लागल्यावरती त्या बाजूला होऊन आपला रस्ता बदलत होत्या. पण त्याचं सर्व काम शांतपणे चाललं होतं. हे पाहून त्याला फार गंमत वाटली. त्यानं थोडा वेळ ती सारी गंमत पाहिली. त्यानंतर त्याने जाण्याचा विचार केला. जेव्हा त्याने पाण्यामध्ये पहिला पाय ठेवला तेव्हा त्याच्या मनामध्ये विचार आला, अरे जर हा पाण्याचा प्रवाह वाढला तर या मुंग्यांचं हे वारूळ वाहून जाईल. म्हणून तो पुन्हा मागे वळला आणि त्याने नदीच्या काठी असणारे दगड वाळू जमा केली आणि त्या वारुळाभोवती एक तटबंदी तयार केली.
त्यानंतर त्याने नदीच्या प्रवाहाचा रस्ता बदलण्यासाठी त्याच्या विरुद्ध दिशेने एक छोटीशी नाली तयार केली. म्हणजेच जे पाणी येईल ते विरुद्ध दिशेने निघून जाईल आणि त्यामुळे मुंग्यांच्या वारुळाला काहीही नुकसान होणार नाही. सर्व व्यवस्थित झाल्याची खात्री करून घेतल्यावर तो पुढे आपल्या गावी निघून गेला. त्याचे ते आठ दिवस घरच्यांसोबत खूप आनंदात गेले. त्याच्या गुरूंनी सांगितले होते की तुला आठव्या दिवशी सूर्यास्ताच्या अगोदर आश्रमामध्ये यायचे आहे. पण घरी तो ही गोष्ट विसरून गेला. त्याला जेव्हा आठवण आली तेव्हा आठव्या दिवसाचा सूर्यास्त होऊन गेलेला होता. त्याने घाईघाईने परतण्याची तयारी केली, पण इकडे मात्र तो आठव्या दिवशी पोचला नाही. म्हणून गुरूंनी विचार केला की माझ्या शिष्याचा मृत्यू झाला आहे. एकतर जाताना त्याला एखाद्या हिंस्त्र प्राण्यांनी खाल्लं असावं अथवा नदीचे पाणी वाढलं होतं, त्यामुळे तो वाहून गेला अथवा त्याच्या गावी त्याचा मृत्यू झाला असावा. तो न आल्यामुळे त्यांना फार वाईट वाटलं. रात्री विचार करत करतच ते दुःखी मनाने झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ते जागे झाले तेव्हा त्यांचा तो शिष्य आश्रमामध्ये पोहोचलेला होता. त्याला बघून त्यांना फार आश्चर्य वाटलं, कारण त्यांची भविष्यवाणी कधीच खोटी होत नसे. तो व्यवस्थितपणे आहे हे बघून त्यांना खूप आनंद देखील झाला. त्यांनी त्या शिष्याला तो आश्रमातून निघाल्यापासून त्याच्यासोबत काय काय झाले ते सर्व सविस्तरपणे सांगायला सांगितले. तेव्हा त्या शिष्यानं सर्व घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्या गुरूंना कळलं की ह्याने मुंग्यांची मदत केली, लाखो मुंग्यांचा ह्याने प्राण वाचवला आणि त्यामुळेच ह्याला जीवनदान मिळालेलं आहे. तो शिष्य आश्रमामध्ये गुरूंच्या पाया पडला आणि आपलं काम करायला लागला. गुरूंनी त्याला सांगितलं, शतायुषी हो. पण त्याने त्याचं कारणही विचारलं नाही आणि तो आपल्या कामात मग्न झाला. तुम्ही केलेलं पुण्यकर्म हे तुम्हाला कुठे ना कुठेतरी कामात येतच असतं. म्हणून नेहमी चांगले कर्म करा. चांगल्या कर्मामुळे तुमची पुण्याची झोळी ही भरणार आहे. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि ही कथा ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.